लहानपणी आपण अनेकदा ऐकतो ना की काही लोकांमध्ये उपजतच प्रतिभा असते.
हो, त्यांना नॅचरल म्हटलं जातं. जणू काही देवानेच त्यांना खास काहीतरी दिलंय.
अगदी. शाळेच्या चित्रकला स्पर्धेत सहज पहिलं बक्षीस पटकावणारा मित्र असो.
किंवा गल्ली क्रिकेटमध्ये पहिल्याच बॉलवर सिक्स मारणारा कोणीतरी.
बरोबर. आपण त्यांच्याकडे पाहून थक्क होतो.
आणि त्या वयात आपल्याला वाटतं की यश म्हणजे हेच, ही एक नैसर्गिक देणगी आहे. पण जसं जसं आयुष्य पुढे जातं तसतसं एक वेगळंच आणि थोडंसं विचित्र चित्र दिसायला लागतं.
तेच तर. तो चित्रकलेत नॅचरल असलेला मित्र आज कुठेतरी वेगळंच काम करतोय.
आणि ज्याच्या चित्रांना कोणी विचारत नव्हतं तो आज एक यशस्वी आर्टिस्ट बनलाय.
अगदी. हाच मुद्दा. जे लोक आपल्याला सर्वात प्रतिभावान वाटायचे ते कुठेतरी थांबून जातात आणि काही जण जे सुरुवातीला अगदी सामान्य वाटायचे ते हळूहळू शांतपणे पुढे निघून जातात.
आणि इथूनच एका महत्वाच्या सत्याकडे आपलं लक्ष जातं, जे आजच्या आपल्या चर्चेचा केंद्रबिंदू आहे.
हो, आपल्या स्रोतांमध्ये हे अगदी स्पष्टपणे मांडलंय. प्रतिभा गरजेपेक्षा जास्त महत्वाची मानली जाते, तर सातत्य कमी लेखले जाते. म्हणजे talent is overrated, consistency is underrated.
प्रतिभा एक देणगी असू शकते, पण सातत्य तो एक निर्णय असतो.
आणि आयुष्य निर्णयांवर चालतं, देणग्यांवर नाही. चला, याच संकल्पनेचा आज आपण सखोल वेध घेऊया.
नक्कीच, कारण ही केवळ एक प्रेरणादायी कल्पना नाहीये. यामागे एक मानसशास्त्र आणि एक कार्यप्रणाली आहे, जी समजून घेतल्यास आपलं आयुष्य बदलू शकतं.
तर मग प्रतिभेचा या जगमगाटापासूनच सुरुवात करूया. प्रतिभेचा मोह आणि त्याचा धोका. प्रतिभेचं एक वेगळंच आकर्षण असतं, नाही का?
हो, नक्कीच.
जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट नैसर्गिकरित्या चांगली करता तेव्हा लोकांकडून लगेच कौतुक मिळतं, तुमचं लक्ष वेधलं जातं आणि कुठेतरी आपला अहंकार सुखावतो. वा, काय टॅलेंट आहे, हे ऐकल्यावर कोणाला बरं वाटणार नाही?
अर्थातच. आणि हाच तो मोह आहे. या कौतुकातून एक धोकादायक भ्रम निर्माण होतो.
कोणता भ्रम?
स्रोतात म्हटल्याप्रमाणे, मी इतरांपेक्षा वेगळा आहे किंवा मला जास्त मेहनत करायची गरज नाही किंवा मी हे कधीही करू शकेन, माझ्याकडे भरपूर वेळ आहे, अशा विचारांना खतपाणी मिळतं.
अच्छा, म्हणजे आपण त्या कौतुकाच्या गोडव्यात इतके अडकतो की आपल्याला वाटतं हीच आपली ओळख आहे.
बरोबर. आणि हाच भ्रम धोकादायक कसा ठरतो हे आपल्या स्रोतांमध्ये छान सांगितलंय.
कसं?
प्रतिभेमुळे व्यक्ती आरामाच्या स्थितीत म्हणजेच कम्फर्ट झोनमध्ये जाते, कारण तिथे कौतुक मिळवण्यासाठी फारसे कष्ट घ्यावे लागत नाहीत.
आणि प्रगती ही नेहमी कम्फर्ट झोनच्या बाहेरच होते.
अगदी. त्यामुळे होतं काय की प्रयत्न पुढे ढकलले जातात, सराव सुटतो आणि हळूहळू शिस्त नाहीशी होते.
यावर मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून काय सांगता येईल? हा कम्फर्ट झोन प्रगतीचा शत्रू का आहे?
बघ, जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीसाठी बाह्य कौतुक मिळतं तेव्हा आपला मेंदू त्यालाच अंतिम बक्षीस समजतो.
त्यामुळे त्या कौतुकापलीकडे जाऊन कष्ट करण्याची, म्हणजे स्वतःला आव्हान देण्याची गरज त्याला वाटत नाही.
निरुपयोगी आहे, बरोबर. म्हणजे प्रतिभेमुळे एक चांगली सुरुवात तर नक्कीच मिळते.
अगदी बरोबर मुद्दा मांडला. प्रतिभा निरुपयोगी नाही. प्रतिभा तुम्हाला शर्यतीत इतरांपेक्षा पुढे सुरुवात करून देऊ शकते. ती एक चांगली हेडस्टार्ट आहे.
पण खरी परीक्षा ती सुरुवात टिकवण्यात असते.
तिथेच सातत्य प्रतिभेवर मात करतं. आपल्या स्रोतांमध्ये एका संगीतकाराचं उदाहरण दिलंय. त्याचा आवाज नैसर्गिकरित्या उत्तम होता. सुरुवातीला त्याला खूप वाहवा मिळाली, पण त्याने रियाज करणं, संगीताचा अभ्यास करणं सोडून दिलं.
त्याला वाटलं माझा आवाज तर देणगी आहे.
हो. दुसरीकडे एक सामान्य आवाज असलेला मुलगा रोज न चुकता पहाटे उठून रियाज करत राहिला. 10 वर्षांनी दुसरा मुलगा एक यशस्वी गायक बनला आणि पहिल्याला कोणी ओळखतही नव्हतं.
अरे वा! म्हणजे प्रतिभेने त्याला शर्यतीत उतरवलं, पण सातत्याभावी तो शर्यत पूर्ण करू शकला नाही.
अगदी. प्रतिभेचा धोका हा आहे की ती आपल्याला प्रयत्नांपासून दूर नेते आणि जर प्रयत्नच नसतील तर कोणतीही देणी फुकट जाते.
प्रतिभेचा हा धोका तर आपण पाहिला, पण मग यावर उपाय काय? मग येतो तो शब्द जो तितकासा आकर्षक वाटत नाही, सातत्य.
हो, आणि तो आकर्षक का नसतो याचं कारण आपल्या स्रोतांमध्ये स्पष्ट आहे. सातत्यात कोणतीही जादू नसते.
लगेच टाळ्या वाजत नाहीत किंवा कोणतंही बक्षीस मिळत नाही.
बरोबर. आज केलेलं काम उद्या लगेच फळ देईल याची खात्री नसते. रोज तेच काम, तोच संघर्ष आणि अनेकदा तीच शंका मनात असते की
हे करून काही फायदा होईल का?
हो, ते कंटाळवाणे, अंदाजे आणि एकाकी असतं.
मला वाटतं यातला कंटाळवाणा भाग लोकांना जास्त त्रास देतो. तेच तेच रोज करणं, त्यात काही थ्रिल नसतं.
अगदी.
जसं आपण रोज दात घासतो, त्यात काही रोमांच नसतं, पण दीर्घकाळात ते आरोग्यासाठी किती महत्वाचं आहे हे आपल्याला माहीत आहे. सातत्याचंही तसंच आहे का?
उत्तम उदाहरण आहे. आणि म्हणूनच लोक प्रतिभेबद्दल बोलतात, पण सातत्यापासून दूर पळतात. कारण सातत्याचा खरा अर्थच तो आहे. मूड असो वा नसो, रोज काम करावं लागतं.
कोणी पाहत असो वा नसो.
प्रयत्न करावे लागतात आणि निकाल शून्य दिसत असला तरी ते करत राहावं लागतं. यालाच व्हॅली ऑफ डिसअपॉइंटमेंट म्हणतात. सुरुवातीचे काही महिने किंवा वर्षभर तुम्ही कष्ट करता, पण प्रगतीचा आलेख सपाट असतो.
आणि इथेच 99% लोक सोडून देतात.
बरोबर.
पण इथेच तर खरी गंमत आहे. लोक यापासून पळ काढतात, पण सातत्याचं खरं सामर्थ्य याच कंटाळवाण्या प्रक्रियेत दडलेलं आहे.
हो.
आपल्या स्रोतांमधली एक कल्पना मला खूप महत्वाची वाटते. ती सांगते की एका दिवसात सर्वस्व झोकून देण्यापेक्षा 100 दिवस रोज थोडं थोडं, फक्त 1% जरी काम केलं तरी ते जास्त परिणामकारक ठरतं. हाच खरा गेम चेंजर आहे. हे कसं काम करतं?
यालाच कंपाऊंडिंग इफेक्ट म्हणतात, जो गुंतवणुकीत जसा काम करतो तसाच आयुष्यातही करतो.
आपण भावनिक प्राणी आहोत. आपल्याला टोकाचे निर्णय घ्यायला आवडतात.
म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी 12 तास अभ्यास करायचा आणि पुढचे 10 दिवस काहीच नाही.
अगदी. पण आयुष्य भावनांवर नाही तर प्रणालीवर म्हणजे सिस्टीमवर चालतं. सातत्य म्हणजे रोज थोडं करणं, रोज तेच पुन्हा करणं आणि रोज थोडी सुधारणा करणं.
सुरुवातीला रोजचा 1% प्रयत्न दिसत नाही.
नाहीच दिसत. एक आठवडा, एक महिना काहीच फरक जाणवत नाही. पण 6 महिन्यानंतर किंवा वर्षानंतर तो इतका मोठा बनतो की प्रतिभेला सहज मागे टाकतो. जसं रोज एक वीट रचून एक मोठी भिंत तयार होते, तसंच हे आहे.
आणि म्हणूनच यशस्वी लोक सर्वात प्रतिभावान नसतात.
ते असे लोक असतात जे हार मानत नाहीत.
हो, ते तो कंटाळवाणा, निराशाजनक टप्पा टिकवून धरतात.
त्यांचा एकच गुप्त नियम असतो जो आपल्या स्रोतांमध्ये सांगितला आहे: मी थांबणार नाही. मग तो प्रवास हळू असो, उशिरा हो किंवा एकट्याने करावा लागो.
बरोबर. सातत्य हे वेगापेक्षा जास्त शक्तिशाली आहे.
कारण वेग तुम्हाला चांगली सुरुवात देऊ शकतो, पण लांबच्या प्रवासात फक्त सातत्यच टिकतं.
प्रतिभा तुम्हाला शर्यतीत उतरू शकते.
पण सातत्य तुम्हाला ती शर्यत पूर्ण करायला मदत करतं आणि जिंकायलाही.
पण हे सातत्य टिकवायचं कसं? कारण हे बोलायला सोपं असलं तरी करायला खूप कठीण आहे.
हो, खरंय.
इथेच शिस्तीचा मुद्दा येतो. आपल्या स्रोतांमध्ये म्हटलंय की शिस्तीशिवाय सातत्य शक्यच नाही. आणि शिस्त म्हणजे शिक्षा नव्हे तर
भविष्यासाठी वर्तमानात केलेला त्याग.
अगदी. आणि हा त्याग रोज करावा लागतो.
हो, इथे प्रेरणा म्हणजे मोटिवेशन आणि सवय म्हणजे रुटीन यातला फरक समजून घेणं महत्वाचं आहे.
काय फरक आहे?
प्रेरणा ही एखाद्या स्पोर्ट्स कारसारखी आहे, वेगवान, रोमांचक. पण रोजच्या प्रवासासाठी तुम्हाला एक विश्वासार्ह साधी गाडीच लागते. ती गाडी म्हणजे सवय.
अच्छा.
प्रेरणा भावनिक असते, ती येते आणि जाते. आज खूप उत्साह असेल, उद्या नसेल. तुम्ही जर फक्त प्रेरणेवर अवलंबून असाल तर तुमचं कामही तसंच अनियमित होईल.
आपल्या स्रोतांमध्ये एक उत्तम उदाहरण दिलंय. जेव्हा तुम्ही रोज एकाच वेळी कामाला बसता, मन असो वा नसो, तेव्हा तुम्ही तुमच्या मेंदूला प्रशिक्षण देत असता.
हो, सुरुवातीला मेंदू विरोध करतो, त्याला आराम हवा असतो.
पण काही दिवसांनी, आठवड्यांनी तो हळूहळू शिकतो की ही गोष्ट टाळता येणार नाही. म्हणजे हे नॉन निगोशिएबल आहे.
आणि मग काय, जी गोष्ट टाळता येत नाही ती आपोआप सवयीचा भाग बनते.
म्हणजे एकदा का ती सवय बनली की मग त्यासाठी रोजच्या प्रेरणेची गरज लागत नाही?
लागतच नाही. ते काम तुमच्या दिवसाचा एक अविभाज्य भाग बनतं, जसं जेवण किंवा झोपणं. जे लोक सवयीवर अवलंबून राहतात ते हळू असले तरी दूरपर्यंत पोचतात, कारण त्यांची गाडी प्रेरणेच्या इंधनावर नाही तर शिस्तीच्या चाकांवर चालत असते.
हे खूपच प्रभावी आहे. म्हणजे सातत्याचं खरं गमक हेच आहे. जेव्हा प्रेरणा शून्य असते तेव्हाही काम करत राहणं.
तोच खरा विजय आहे.
म्हणजे त्या दिवशी तुम्ही तुमच्या भावनांवर विजय मिळवलेला असतो.
बरोबर. आणि हा रोजचा छोटा विजयच तुम्हाला मोठ्या यशाकडे घेऊन जातो.
जेव्हा तुम्हाला काम करावंसं वाटत नाही, पण तरी तुम्ही करता, तेव्हा तुम्ही फक्त काम पूर्ण करत नाहीत.
तर तुम्ही स्वतःच्या मनात एक संदेश पाठवत असता.
हो, की माझ्या भावनांपेक्षा माझी वचनबद्धता मोठी आहे आणि हा संदेश तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढवतो.
आणि या सातत्याचा दीर्घकालीन परिणाम काय होतो? सुरुवातीला लोक प्रतिभेने प्रभावित होतात हे खरं आहे, पण दीर्घकाळात ते फक्त सातत्याचा आदर करतात. हे वाक्य मला खूप महत्वाचं वाटतं.
हो, कारण सातत्य तुमची विश्वासार्हता दर्शवतं.
विश्वासार्हता.
हो, आणि याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर जगात विश्वासार्हतेला खूप महत्त्व आहे. कामाच्या ठिकाणी असो किंवा वैयक्तिक नात्यांमध्ये. जो रोज येतो, जो रोज आपलं काम पूर्ण करतो, जो कठीण परिस्थितीतही उभा राहतो, तोच लोकांचा विश्वास जिंकतो.
म्हणजे सुरुवातीचं कौतुक ओसरल्यावर लोक हेच पाहतात की तुमच्यावर अवलंबून राहता येतं की नाही.
अगदी. आणि मला वाटतं की यामुळे सातत्यपूर्ण लोकांवर जास्त विश्वास ठेवला जातो, कारण त्यांची कृती त्यांच्या मूडवर अवलंबून नसते.
आणि हळूहळू हे सातत्य फक्त सवय राहत नाही, तर ती व्यक्तीची ओळख म्हणजे आयडेंटिटी बनते.
हो, लोक तुम्हाला त्या नावाने ओळखायला लागतात.
स्रोतात म्हटल्याप्रमाणे तो माणूस नेहमी काम करत राहतो, ती मुलगी कधी थांबत नाही, त्याच्यावर विश्वास ठेवता येतो.
प्रतिभा लोक विसरून जातात, पण सातत्य लोकांच्या कायम लक्षात राहतं. यातली एक महत्त्वाची गोष्ट अशी की अनेक महान व्यक्ती किंवा ज्यांना आपण लेजेंड्स म्हणतो, त्या सामान्य परिस्थितीतूनच पुढे आल्या आहेत.
त्यांच्याकडे सर्वोत्तम साधने किंवा मार्गदर्शन नव्हतं.
काहीच नव्हतं, पण त्यांच्याकडे एक गोष्ट होती, थांबण्यास नकार. त्यांनी तो कंटाळवाणा टप्पा सहन केला, टीका सहन केली, स्वतःच्या मनातला संशय सहन केला आणि हेच त्यांचं बलस्थान बनलं.
म्हणजे सातत्य केवळ कौशल्यच नाही, तर चारित्र्यही घडवतं.
नक्कीच, ही खूप मोठी गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही रोज न चुकता एखादं काम करता, तेव्हा तुम्ही फक्त ते कौशल्य सुधारत नाही, तर तुम्ही तुमचं चारित्र्य घडवत असता. तुम्ही संयम शिकता, स्वतःवर विश्वास ठेवायला शिकता.
भावनांवर नियंत्रण मिळवायला शिकता.
अपयशाला कसं सामोरं जायचं हे शिकता. सातत्य तुम्हाला आतून मजबूत बनवतं. हा असा फायदा आहे जो केवळ प्रतिभेमुळे कधीच मिळत नाही.
प्रतिभा तुम्हाला गर्विष्ठ बनवू शकते.
पण सातत्य तुम्हाला विनम्र आणि कणखर बनवते.
तर आजच्या या सखोल चर्चेचा समारोप करताना आपण असं म्हणू शकतो की प्रतिभा लोकांना इतरांपेक्षा वेगळं दाखवू शकते, पण सातत्य त्यांना थांबू न शकणारे म्हणजे अनस्टॉपेबल बनवते.
आणि आयुष्यात विजय त्यांचाच होतो जे थांबत नाहीत.
प्रतिभा तुम्हाला शर्यतीत चांगली सुरुवात देऊ शकते, पण सातत्य तुम्हाला अंतिम रेषेपर्यंत पोहोचवते.
बरोबर. प्रतिभा एका शॉर्टकटसारखी वाटते, पण आपल्या स्रोतांमध्ये म्हटल्याप्रमाणे शॉर्टकट अनेकदा बंद रस्त्यावर नेतात.
आणि सातत्याचा मार्ग हळू आहे, कंटाळवाणा आहे.
पण तो सुरक्षित आहे आणि दीर्घकाळात अजिंक्य आहे.
त्यामुळे जर कोणी गोंधळात असेल, स्वतःच्या क्षमतेवर शंका घेत असेल, तर त्यांनी एकच गोष्ट लक्षात ठेवावी: थांबू नका. रोज या, रोज थोडा करा, बाकी सर्व गोष्टी आपोआप घडतील. मध्ये म्हटल्याप्रमाणे जे आज पुढे आहे त्यांचं रहस्य अगदी साधं आहे. त्यांनी फक्त इतरांपेक्षा जास्त दिवस हार मानली नाही. त्यांनी तो कंटाळवाणा टप्पा पार केला जिथे बहुतेक जण सोडून देतात.
यावर विचार करायला हवा.
हो, अशी कोणती एक छोटी कंटाळवाणी वाटणारी गोष्ट आहे जी सातत्याने केल्यास तुमच्या आयुष्यात दीर्घकाळात सर्व काही बदलू शकते? कदाचित ते रोज 15 मिनिटं वाचन असेल, अर्धा तास व्यायाम असेल किंवा एखादा नवीन कौशल्य शिकण्यासाठी रोज 20 मिनिटं देणं असेल. ती छोटी गोष्ट शोधा आणि फक्त थांबायचं नाही एवढाच निश्चय करा.